नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. चेअरमन आनंदराज आंबेडकर यांच्या उपस्थितीमध्ये पीपल्स एज्युकेशन सोसायटीचा वर्धापन दिन साजरा. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संस्थापित सिद्धार्थ एज्युकेशन सोसायटी मुंबई या संस्थेचा 79वा वर्धापन दिन फोर्ट मुंबई येथील बुद्ध भवनातील सिद्धार्थ कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयाच्या सभागृहात मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास पीपल्स एज्युकेशन सोसायटी मुंबईचे चेअरमन आनंदराज आंबेडकर यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाची सुरुवात भगवान गौतम बुद्ध व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना अभिवादन करून त्रिसरण पंचशील ग्रहण करण्यात आले. या प्रसंगी बोलताना चेअरमन आनंदराज आंबेडकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या संस्थेला पीपल्स म्हणजे लोकांची शिक्षण संस्था असे म्हटले आहे, परंतु बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतरच्या ट्रस्टींनी या संस्थेला खाजगी मालमत्ता करून ठेवले होते. हे सहन न झाल्याने आम्हाला ही संस्था ताब्यात घ्यावी लागली. लोकांनी आता या संस्थेकडे तटस्थपणे न पाहता माझी संस्था म्हणून संस्थेच्या विकासासाठी व विस्तारासाठी पुढे आले पाहिजे, असे आवाहन आनंदराज आंबेडकर यांनी यावेळी केले. तसेच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापित केलेल्या पीपल्स एज्युकेशन सोसायटीची माहिती दिली. या कार्यक्रमास संस्थेचे ट्रस्टी विधिज्ञ संगराज रुपवते, सिद्धार्थ लॉ कॉलेज आनंद भवन पोर्ट मुंबईच्या प्राचार्या डॉक्टर संध्या डोके, सिद्धार्थ कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुनत करी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय महाडच्या प्राचार्या डॉक्टर आरती वानखेडे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेज वडाळा मुंबईचे प्राचार्य डॉक्टर वराळे, PES high school व ज्युनियर कॉलेज CBD बेलापूरचे प्राचार्य बी. बी. पवार आदींनी यावेळी मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी आशिष गाडे, महाविद्यालयाचे प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.